सॉरी इंटरप्शनसाठी. 2019मध्ये राज्यस्तरीय गुणवंत शिक्षक पुरस्कार म्हणून ते सन्मानित आहेत. 2021 पासून बालभारती शारीरिक शिक्षण समुपदेशक समितीचे ते सदस्य आहेत. मी सरांना विनंती करते की सरांनी व्यासपीठावर यावे आणि डॉक्टर नेहाल मयूर यांना विनंती की त्यांनी त्यांचा सन्मान करावा.
मला बोलायचंय, एक सेकंड हा. आमचे नरेश सर जे म्हणजे जे काही मला खेळ येतात, जे काही स्पोर्ट्स मला येत आहेत, हे फक्त या सरांनी जाम मारले आम्हाला. आणि सर आज आम्ही कबड्डी, खो खो, मॅरेथॉन रनर, म्हणजे मला आठवते 102 ताप होता आणि मी रनिंग करायला गेली नाही आणि सर आले घरी, दरवाजा ठोकला, एवढे दिवस प्रॅक्टिस कशाला केली? आणि त्या मॅरेथॉनमध्ये पण मी गोल्ड काढलेलं. त्यामुळे सगळं क्रेडिट सर तुम्हाला जातं. Love you sir.
धन्यवाद. मी मनीष वर्तक यांना विनंती करते की पुढचे पुरस्कार तुम्ही तुमच्या हस्ते द्यावे. कुमार स्वयंवत पंकज पाटील आले आहेत का? कुमार स्वयंवत पाटील. या पुढचा पुरस्कार आहे उमेळमानचा स्वयंवत लतिका पंकज पाटील. छोटा पॅकेट बडा धमाका. अर्नाळा किल्ला ते वसई किल्ला हे 22 किलोमीटरचे अंतर जलतरण करून 6 तास 25 मीटर त्यांनी पार केलेले आहे. बघा ना कोण आहे तो, ये वर ये. महाराष्ट्र स्टेट अमेचर ॲक्टिवेट असोसिएशनच्या आधिपत्याखाली हा साहसी उपक्रम आयोजित करण्यात आला होता. स्वयंवतनी केलेल्या हे धाडसी आणि साहसाची नोंद इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्येही झालेली आहे. याशिवाय स्वयंवतने विविध कला क्रीडा स्पर्धांमध्ये पोहण्याच्या शर्यतीत प्रथम क्रमांकाचे पारितोषिक पटकावले आहे. गुजरातमधील पोरबंदर येथे national level open sea swimming कॉम्पिटिशनसाठी देखील तो जाऊन आला आहे आणि तिथेही त्याने उत्तम कामगिरी प्राप्त केली आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे स्वयंतकसाठी. खूप खूप धन्यवाद.